असतो, कोणते पुस्तक असतात, कशी माहिती मिळवायची आपण, कशी मिळवायची? असं नाही, आपण नेटवर जाऊन सुद्धा पाहू शकतो. जर आपल्याला एखादा अधिकारी IPS व्हायचा असेल, डॉक्टर व्हायचा असेल, वकील व्हायचा असेल, रेल्वेचा ड्रायव्हर व्हायचा असेल, तर त्याच्या संदर्भात अभ्यासक्रम असतो आपला. नेटवर आपण जर टाकला आपण तर संपूर्ण अभ्यासक्रम माहिती मिळते आणि त्याची तयारी आपल्याला करता येते. म्हणून आपलं करिअर जर बनवायचं असेल तर आपणच बनवू शकतो, दुसरं कोणी नाही. दुसऱ्यांनी सांगितलं भरपूर, पण काय उपयोग आपल्या मनातच नाही. पण अशा वेळेस आपण काही करू शकत नाही. म्हणून प्रत्येकाने ठरवलं पाहिजे आपल्याला काय व्हायचंय, काय अभ्यास कोणता करायचा, किती वेळ करायचा, कसा करायचा, हे आपण ठरवलं पाहिजे. बरोबर आहे? पुढे सर.